सुरत–नागपूर राष्ट्रीय महामार्गावर बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू. साक्री तालुक्यातील कावठे गावाजवळ आज सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास अज्ञात वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत अंदाजित चार वर्षांचा बिबट्या जागीच ठार झाला. Dhule दिशेने जात असलेल्या वाहनाने कावठे येथील श्री गुरु वजनकाटासमोर हा अपघात घडला. धडक इतकी तीव्र होती की बिबट्याला काही अंतरापर्यंत ओढले गेले. घटनेची माहिती मिळताच Dhule येथील सहाय्यक वनसंरक्षक श्री ढोले, वन परिक्षेत्र अधिकारी श्री नेरकर, वनरक्षक गणेश बोरसे, विजयसिंग राठोड, श्री देसले व वनमजूर तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून आवश्यक कार्यवाही सुरू केली. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिथुन पावरा यांनी घटनास्थळीच मृत बिबट्याचे शवविच्छेदन केले. त्यानंतर राखीव वनक्षेत्रातील पेरेशपूर कक्ष क्रमांक तीनशे शहाण्णव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी अज्ञात वाहनचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून वन विभागाकडून तपास सुरू आहे. वाढत्या महामार्ग वाहतुकीमुळे वन्य प्राण्यांच्या रस्त्यावर मृत्यूच्या घटना वाढत असल्याने नागरिक व वाहनचालकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.